दिंडोरी वणी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी आढळला तरुणाचा मृतदेह परिसरात खळबळ सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे वणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुणाची ओळख योगेश दत्तू वाघमारे राहणार पेट नाशिक अशी पटली आहे मिळालेल्या माहितीनुसार योगेश वाघमारे हे सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून बेपत्ता होते त्याबाबत कुटुंबियांनी पेठ पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती अखेर दोन दिवसानंतर पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे सध्या वणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असली तरी मृत्यूचे नेमक्या कारणाचा तपास सुरू आहे मृत्यू नैसर्गिक आहे की घातपात याचा उलगडा शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर होईल सप्तशृंगी गड हा भाविकांचे श्रद्धास्थान असून मोठ्या प्रमाणावर भक्त येथे करतात अशा ठिकाणी तरुणाचा मृतदेह आढळल्याने श्रद्धाळूंमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे स्थानिकांमध्येही या घटनेबाबत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे या प्रकरणाचा पुढील तपासवाणी पोलीस करत असून मृत्यू मागील कारण शोधण्यासाठी अधिक चौकशी सुरू आहे ಟ್ವೆಂಟಿಫೋರ್ ಲೈವ್ ಮಾರಾಷ್ಟ್ರ ನೂಜಾ ನಿತೇಷ ತಾಡ್ಗೇವ ವಣಿ